नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे माझ्या बहिणीची अशी रेसिपी, पौष्टिक अशी मेथीचे लाडू. एकदम मस्तपैकी पौष्टिक असे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. टोटल 2 किलो मेथीचे लाडू तयार केलेले आहेत. संपूर्ण टिप्स सकट सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि ही रेसिपी माझ्या बहिणीची आहे. तीच सगळ्या गोष्टी सांगत होती आणि सोबत माझ्या आत्याही आहे, तिनेही सांगितलेले आहे टिप्स. या सगळ्या टिप्स सकट पूर्ण पौष्टिक अशी मेथीचे लाडू तयार केलेले आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी मी 1 किलो गहू घेतलेले आहेत आणि पाव किलो अख्खे हिरवे मूग घेतलेले आहेत. आता हे दोन्ही पण भाजून घेणार आहे. काही गरम करत ठेवलेली अगोदर हिरवे मूग पहिले भाजून घेते. चटका लागला असा गरम एकदम तेव्हाच काढायचे आहे. आता हिरवे मूग चांगले भाजून घेणार. अख्खे हिरवे मूग छानपैकी भाजून घेतलेले आहेत, एकदम गरम झालेले आहेत. आता मी हे परातीत काढून घेते. आता गहू भाजून घेते 1 किलो. तेही सेम चांगले खरपूस असे गरम चटका लागला तर आपण परातीत काढून घेणार आहे. आता मी चांगले भाजून घेते गहू स्लो गॅसवर. गहू चांगले भाजून घेतलेले आहेत 7 ते 8 मिनटं एकदम असा चटका लागत आहे. आता आपण हे परातीत काढून घेते आणि हे पूर्णपणे गहू आणि मूग चांगले थंड झाल्यावर घरघंटीला दळून घेणार आहे. 3 नंबर जाईवर, म्हणजे लाडूसाठी 3 नंबर मी जाईवर दळून घेते. तुम्ही गिरणीवर देत असाल तर तुम्ही त्यांना सांगा की लाडवासाठी हवा आहे, तर ते तसे ते दळून देतील. पौष्टिक मेथीचे लाडू मी दाखवत आहे, पण माझी आज रेसिपी नाही आहे, आज माझ्या मोठ्या बहिणीची रेसिपी आहे, तर ती सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. तर साहित्य सांगत आहे. हालीम घेतलेले आहेत 200 ग्रॅम, डिंक घेतलेले आहेत 200 ग्रॅम, 2 पाकिट आहेत, काळे तीळ आहेत, हे बघा ही 1 वाटी घेतलेली आहे, खसखस आहे 10 ग्रॅम आणि तूप वापरत आहे, कारण का तुपाचेच संपूर्ण लाडू दाखवणार आहे. तर मी 1 लिटर तूप वापरणार आहे, पण लाडू वळवताना जितकं लागेल तेवढंच वापरणार आहे. आणि हे 2 किलो लाडू दाखवणार आहेत, पौष्टिक मेथीचे लाडू. 250 ग्रॅम मेथी घेतलेली आहे 2 किलो मेथीच्या लाडूला.
काजू घेतलेले आहेत 100 ग्रॅम आणि काजू अजून बारीक करा लाडू वळवण्यासाठी. आणि बदाम घेतलेले आहेत 100 ग्रॅम. सुकं खोबरं घेतलेले आहे अर्धा किलो, तेही किसणीने किसलेले आहे बारीक. शेंगदाणे घेतलेले आहेत पाव किलो आणि बारीक रवा घेतलेला आहे तोही पाव किलो. 0.75 किलो गूळ घेतलेला आहे, तोही बारीक किसलेला आहे विळीवर. वेलची पावडर वापरणार आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे गहू आणि मूग कसे भाजायचे, ते मी घरघंटीवर दळलेलं आहे 3 नंबर जाळीवर. हे तुम्ही बघू शकता, एकदम असं रवा असं दळलेलं आहे. हालीम घालत आहे 100 ग्रॅम, पूर्ण 200 ग्रॅमचं पॅकेट घालणार आहे.
हळू
स्लो गॅसवरच आपल्याला हालीम भाजून घ्यायचे आहे
आणि बोल, तडतड आवाज आला ना.
आणि तडतड आवाज आला तर समजून जायचं आपले हालीम चांगले भाजून घेतलेले आहेत. आता मी हे हालीम चांगले भाजून घेते. तुम्ही बघू शकतात एकदम तडतड तडतड असा आवाज येत आहे. आता आपण हे हालीम काढून घेऊया, चांगले भाजून घेतलेले आहेत. परातीत काढून घेते. काळे तीळ घालत आहे, तेही चांगले भाजून घेते. गॅसची फ्लेम स्लोच करायची आहे, तेही चांगले तडतडायला पाहिजे. तीळ पण चांगले भाजून घेतलेले आहे. आता मी हे परातीत काढून घेते. शेंगदाणे घालत आहे, तेही चांगले भाजून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे. चांगले असे खरपूस भाजायला पाहिजे शेंगदाणे. शेंगदाणे एकदम खरपूस भाजले गेलेले आहेत. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. मेथी भाजून घेणार आहे, छानपैकी भाजून घेऊया. तुम्ही बघू शकतात एकदम ब्राउनिश असं झालेली आहे मेथी. अशी चांगली भाजून घ्यायची आहे. असा तडतड तडतड आवाज येत आहे. आता मी हे परातीत काढून घेते. मेथी खसखस घालत आहे, ती हे हलकंसं भाजून घेऊया. खसखस जास्त घालायची नाही आहे, खसखस चांगला भाजून घेतलेला आहे. असा तडतड तडतड असा आवाज आलेला आहे. आता मी हे परातीत काढून घेते. सुकं खोबरं घालत आहे, थोडं थोडं भाजून घेणार आहे. तेही छानपैकी भाजून घ्या. हलकंसं भाजून घेतलेलं आहे, हलकंसं लालसर असं खोबरं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता मी हे परातीत काढून घेते.
सगळं नको घालू.
सुकं खोबरं घालत आहे, थोडं थोडं घेऊन पण हेही तसंच भाजून घ्यायचं आहे, हलकसर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पण असंच चांगलं भाजलं गेलेलं आहे, छानपैकी असं हलकंसं असं खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. आता मी हे परातीत काढून घेते. अर्धा किलोमधलं थोडंसं अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त ठेवलेलं आहे, हे काढून घेतलेलं आहे. हे आता मी वापरणार नाही आहे. तूप घालत आहे. आता हालीम छानपैकी भाजून घेऊया. थोडं थोडं तुपात हालीम भाजून घेते. सगळं
थोडंसं
हालीम चांगलं तुपामध्ये भाजून घेऊया. हे बघा, तुपात चांगला हालीम भाजून घेतलेला आहे, एकदम छानपैकी भाजलं गेलेलं आहे आणि थोडं थोडंच घालायचं आहे हालीम. तुम्ही बघू शकतात, हे बघा हालीम चांगलं फुललं गेलेलं आहे, चांगलं तुपात भाजलं गेलेलं आहे. आता मी हेही परातीत काढून घेते. परत तूप घालत आहे थोडंसं आणि बाकीचे हालीमसुद्धा तसेच भाजून घ्यायचे आहे, थोडे थोडे घालून.
सगळं घालतो.
तूप थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी घालत आहे तूप.
बस बस बस.
छानपैकी भाजत आहे, चांगलं भाजायला पाहिजे हालीम. तुम्ही बघू शकतात, हे बघा हालीम चांगलं फुललं गेलेलं आहे, चांगलं तुपात भाजलं गेलेलं आहे. आता मी हेही परातीत काढून घेते. हे बघा, सगळेच हालीम भाजून घेतलेले आहेत, पूर्ण 200 ग्रॅम एकदम छानपैकी फुललेले आहेत, तुम्ही बघू शकता. असेच हाताने असे करायचं आहे, एकदम मिक्सरला लावायचं नाही आहे, कारण काही चिटकणार आणि सगळं तूप सकट आपण टाकलेलं आहे तर वेस्टेज होईल, त्यापेक्षा आपण हातानेच असे कुस्करायचे आहेत हालीम.
मिक्सरला नाही लावायचं.
बारीक रवा भाजून घेणार आहे, हा पण छानपैकी भाजून घेते. बारीक रवाचाच वापर करा लाडूला. रवा एकदम लालसर असा भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा छानपैकी भाजून घ्यायचा स्लो गॅसवर. मिक्सरला मेथी घालत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथी एकदम बारीक वाटून घेणार आहे. पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला मेथी मिक्सरला वाटून घ्यायची आहे, तेही बारीक. मेथी पण एकदम बारीक वाटली गेलेली आहे, हे बघा, अशी वाटून घ्यायची मिक्सरला. गव्हाचं पीठ आणि मूग हलकंसं गरम करायचं आहे, कारण का आपण ऑलरेडी गहू आणि मूग चांगले भाजून घेतलेले आहे. थोडंसं हलकंसं भाजून घेऊया, थोडं थोडं पीठ घेऊ.
सगळंच पीठ थोडं थोडं घालत आहे पीठ. वारपणे स्लो गॅसवर थोडं थोडं पीठ भाजून घ्यावे. गव्हाचं पीठ आणि मूग मिळून केलेलं पीठ हे एकदम भाजलं गेलेलं आहे. हलकंसं 5-7 मिनटं मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता मी हे काढून घेते पीठ आणि बाकीचं पीठ पण तसंच भाजून घ्यायचं आहे. पीठ काढून घेत आहे. शेंगदाणे मी मिक्सरला ग्राइंड करणार आहे पल्स मोडवर. पूर्णपणे भुक्का करायचा नाही आहे, थोडेसे जाडसर असे थोडे दिसायला पाहिजे शेंगदाणे, तसे मी मिक्सरला ग्राइंड करणार आहे, पण पल्स मोडवर. हां, शेंगदाणे असे जाडसर असे ग्राइंड केलेले आहे. पिठामध्ये घालत आहे. बारीक रवा जो भाजलेला तो घालत आहे, बदाम घालत आहे, काजू घालत आहे. थोडंसं मिक्सरला ग्राइंड केलेलं जाडसर होते म्हणून घालत आहे 2 चमचे. सगळं काही मिक्स करायचं आहे. हालीम, डिंक, सफेद तीळ आणि सुकं खोबरं जे भाजलेलं आहे ते आता आपण हे सगळं काही मिक्स करून घेणार आहे. ते थोडं थोडं घेऊन मिक्स करत आहे. भांडं मोठं घ्या, त्यामुळे मिक्स करायला बरं पडेल. थोडं थोडं घेऊन मी मिक्स करत आहे. मेथी घातलेली आहे जी वाटलेली. आता तूप घालत आहे. 0.75 किलो तूप घाला. 500 ml घातलेलं आणि अजून दुसरी पिशवी घेतलेली आहे आणि थोडंसं तूप घातलेलं आहे. टोटल 0.75 लिटर तूप घातलेलं आहे. आता गूळ घालत आहे. सगळा गूळ घालायचा आहे. आपण पाकातले पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवणार आहे.
पाक म्हणजे पाक.
म्हणजे गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला मिक्स करायचा आहे. मेथी, तूप आणि गूळ. गूळ पूर्णपणे विरघळू दे. गूळ असा बारीक झालेला आहे एकदम. आता आपण लाडू वळवायला घेऊया. आता पिठामध्ये सगळा गूळ थोडा थोडा घालून मिक्स करणार आहे, एकजीव करणार आहे. सगळं काही मिक्स करून घेते पिठामध्ये. थोडं मोठं भांडं घ्या, टोप असा, मग हलवायला पण बरं पडेल. खालून वरपर्यंत हे लाडू मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे गूळ सगळ्या पिठाला, सगळ्या पदार्थाला लागेल. मेथीचे लाडू बनवूया. असं आपल्याला एकदम असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा असं तर लाडू बनवून घेऊया. प्रत्येक लाडू वळवताना आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाचं, गुळाचं सगळ्या गोष्टी प्रमाण एकदम योग्य सांगितलेलं आहे 2 किलो मेथीचे लाडू बनवण्यासाठी. असं घ्या लाडू, हे बघा हलक्या हाताने वळवून घ्यायचे आहेत. हे बघा अलगद असं, हे बघा एकदम लाडू एकदम छानपैकी तयार झालेला आहे. तुपाची एक्स्ट्रा गरज लागणार नाही. अशा प्रकारे सर्व लाडू तसेच वळून घ्यायचे आहेत. आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. टोटल 2 किलो पौष्टिक असे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.